तुमच्यासारख्या गद्दारांपेक्षा मुसलमान परवडले- संजय राऊतांची एकनाथ शिंदेंवर घणाघाती टीका. शिवसेना ठाकरे गटाचे सय्यद इक्बाल हे परभणीचे महापौर झालेत. इक्बाल यांना 39 मतं मिळाली तर भाजपच्या उमेदवार तिरुमला खिल्लारे यांना 39 मतं मिळाली. त्यामुळे सय्यद इक्बाल हे महापौर झाले असून काँग्रेसचे गणेश देशमुख हे उपमहापौर झालेले आहेत. मात्र याच मुद्द्यावर एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटावर टीका केली आहे. परभणीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा खरा चेहरा समोर आलेला आहे. मुस्लिम महापौर झाल्यावर एकनाथ शिंदे यांनी ही टीका केली आहे. त्यांच्या याच टीकेला ठाकरे गटाकडून चोख प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. शिवसेना ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंच्या विधानाचा समाचार घेत त्यांच्यावर टीकास्त्र सोडलेलं आहे आणि त्या एकनाथ शिंदेंना सांगा, जरा अभ्यास करा, डोक्याला तेल लावा, थंड डोकं होण्यासाठी आणि मग अभ्यास. परभणीमध्ये भारतीय जनता पक्षाचे 12 नगरसेवक हे मुसलमान आहेत हे त्यांना म्हणजे शिंदेना माहीत आहे का की उचलली जीभ लावली दाढीला, टाळ्याला पण नाही दाढीला, असा टोला राऊत यांनी हाणला आहे. परभणीमध्ये भाजपाचे 12 नगरसेवक मुस्लिम आहेत तर इतर ठिकाणी असंख्य मुस्लिम नगरसेवक आहेत. या देशात महाराष्ट्रामध्ये मराठी भाषिक मुस्लिम आहेत, ते काही घुसखोर नाहीत ना. आमचे तालुका प्रमुख आहेत, ते आमचे पदाधिकारी आहेत, वर्षानुवर्ष काम करणारे आहेत. मग मुसलमान म्हणून कार्यकर्त्यांना काय दूर ठेवणार का? तुमच्यासारख्या गद्दारांपेक्षा तो निष्ठावान मुसलमान परवडला, असा घणाघात राऊत यांनी केलेला आहे.
निर्णयावरून वाद निर्माण झाला आहे. एकनाथ शिंदे असं म्हणतायत की शिवसेना उबाठाचा खरा चेहरा समोर आला आहे.
का मुसलमान नगरसेवक
महाराष्ट्रात पहिला मुस्लिम महापौर शिवसेनेचा हा उद्धव ठाकरेंनी दिला, सय्यद इक्बाल.
असं कोण त्या एकनाथ शिंदेना सांगा जरा अभ्यास करा, अभ्यास करा जरा, डोक्याला तेल वगैरे लावा थंड डोकं होण्यासाठी आणि मग अभ्यास करा. परभणीमध्ये भारतीय जनता पक्षाचे 12 नगरसेवक मुसलमान आहेत हे त्यांना माहिती आहे का? शिंद्यांना का उचलली जीभ लावली दाढीला, टाळायला पण नाही दाढीला. 12 नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे परभणीतले मुस्लिम आहेत. इतर ठिकाणी सुद्धा असंख्य मुस्लिम नगरसेवक आहेत. काय या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषिक मुस्लिम आहेत, ते काय घुसखोर नाहीत ना, मराठी भाषिक मुस्लिम आहेत. आमचे तालुका प्रमुख आहेत ते, आमचे पदाधिकारी आहेत, वर्षानुवर्ष काम करणारे. मग मुसलमान म्हणून कार्यकर्त्याला दूर ठेवणार तुम्ही? तुमच्यासारख्या गद्दारांपेक्षा तो निष्ठावान मुसलमान परवडला. तुमच्यासारख्या बेईमान गद्दारांपेक्षा ज्याने ज्या ताटामध्ये खाल्लं तिथे तंगडी वर करणारे आहे सगळे लोक शिवसैनिक, त्याच्यापेक्षा निष्ठावान शिवसैनिक आहे. परभणीचा जो मेयर झाला, तालुका प्रमुख आहे आमचा, अनेक वर्ष पक्षाचं काम करतोय, झिजतो आहे, पक्षाबरोबर राहिला. अशा निष्ठावान शिवसैनिकाला जर परभणीत महापौर केला तर गद्दारांच्या पोटात दुखणारच. तुम्ही का मुसलमानांना तिकडे दिले नाहीत का? दिलेत ना, भाजपने दिले नाहीत का? दिले ना सर्वत्र.
या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश मुसलमान होतात, सरन्यायाधीश. मुंबई हायकोर्टामध्ये मुख्य न्यायाधीश मुस्लिम होतात. तुमचे राज्यपाल मुस्लिम आहेत उत्तर प्रदेशचे का बिहारचे. या देशाचे राष्ट्रपती वारंवार मुस्लिम झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाने डॉक्टर अब्दुल कलामना केलेला आहे. काय तुम्ही आम्हाला सांगताय? तुम्हाला काय माहिती आहे एकनाथ शिंदेना? त्या अक्षर शत्रू आहेत ते. अक्षर शत्रू हा शब्दाचा अर्थ समजून घ्या. भारतीय जनता पक्षाला संधी मिळाली असती ना महापौर करण्याची परभणीत, तर त्या 12मधलाच एखादा मुस्लिम नगरसेवक झाला असता, लक्षात ठेवा. हे पण तुम्हाला मी सांगतो. या देशामध्ये हिंदू मुसलमान करण्यापलीकडे यांच्याकडे दुसरा कार्यक्रमच नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.